मिनिटं साहेब, एक मिनिट,
2 मिनिटं.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, अध्यक्ष एक बोलू द्या.
शेवटचा विषय सांगतो
अरे बाबा, हे अजून
माझी मुलगी त्यांच्या गावाला दिलेले, बोलू द्या त्यांना पंढरपूरला.
चला, हे अर्ध्या अर्ध्या याच्यात बोला.
पंढरपूरला बोलू द्या एक मिनिट.
त्यांना.
पंढरपूरला एक मिनिट बोलू द्या.
बेदाना साहेब, माझ्या मतदारसंघात साहेब आहे ना, माझ्या पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी मार्केट कमिटी आहे आणि काल त्या ठिकाणी 650 रुपयावरती बेदाण्याचा भाव गेला होता आणि 6 व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी 17 तारखेला मिटिंग घेतली आणि 18 तारखेपासून त्यांनी आडतीला माल आणायचा नाही अशी जाचक केल्यामुळं तिथं आता दर पडतील. 300 शेतकरी माल घेऊन तिथं उभा आहेत आणि आज त्यांचा विक्री होऊ देत नाहीत. अशा जाचक अटीमुळं ह्या मार्केट कमिट्या व्यापाऱ्यासाठी आहेत का शेतकऱ्यासाठी आहेत का तिथल्या संचालक मंडळासाठी आहेत, ह्याच्यावर लवकर
चला जोरगेवारजी, सुरू करा.
अध्यक्ष महाराज, मी आपला अत्यंत
तोडगा काढावा.